महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या तीन वर्षात ज्या गोष्टी घडल्या त्या पाहून खरं तर राजकीय जादूगारही चकित होईल. Eknath Shinde जे अगोदर उद्धव ठाकरेंच्या सोबत सावलीसारखे दिसायचे ते भाजपच्या पाठिंब्यावर थेट मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसले. नंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसली. पण राजकारण म्हणजे नुसतं खुर्चीवर बसणं नाही मित्रांनो, खुर्चीवर टिकून राहण्यासाठी सतत एक नवा खेळ खेळावा लागतो आणि इथंच शिंदे साहेबांची सध्या खरी कसोटी सुरू आहे. कारण महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे त्या जुन्या मराठी नाटकासारखं झालंय, ज्यात एका स्टेजवर सगळे कलाकार हसतायत पण डायलॉगच्या मागं मागं एकमेकांचे पाय ओढतायत. महायुतीमध्ये भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन प्रमुख घटक आहेत. वरकरणी हे तिघे सोबत असल्याचं दिसतं, पण आतमध्ये एक मोठा राजकीय संघर्ष सुरू झालाय. सर्वात मोठा आणि शक्तिशाली पक्ष असलेला भाजप आपल्याच मित्रपक्षांना, विशेषतः Eknath Shinde यांच्या शिवसेनेला अडचणीत आणत असल्याचं चित्र दिसू लागलं. शिंदे यांच्या पक्षाची आणि त्यांच्या आमदारांची कोंडी करण्याचे प्रयत्न जाणीवपूर्वक सुरू आहेत का, या प्रश्नाला बळ देणाऱ्या अनेक घटना घडत आहेत. आज आपण त्याच घटनांचा आणि त्यामागे असलेल्या राजकारणाचा सखोल विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. दोन वर्षांपूर्वीचा तो सीन आठवा. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंचं सरकार स्थिर दिसत होतं, पण रात्रीच्या अंधारात Eknath Shinde आपला गट घेऊन सुरत मार्गे गुवाहाटीला पोहोचले आणि तिथून थेट मंत्रालय. हा प्रवास फक्त बंडाचा नव्हता, तर भाजपच्या राजकीय बुद्धिबळाचा मास्टर स्ट्रोक होता. त्यावेळेला भाजपनं शिंदेंना मुख्यमंत्री बनवलं, पण मित्रांनो, सत्ता म्हणजे नुसती खुर्ची नाही, तर त्या खुर्चीभोवतीचं पॉवर नेटवर्क असतं आणि हे नेटवर्क तयार करणं म्हणजे खरी कसरत. महायुतीचं चित्र बघा. Eknath Shinde, devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar एकत्र स्टेजवर, हसरे चेहरे, एकमेकांच्या खांद्यांवर हात. पण मित्रांनो, हसऱ्या चेहऱ्याच्या आतून मनातला विचार असतो, पुढच्या खेळात मीच वरचढ ठरायचं. महायुतीतील प्रत्येक पक्षाला आपला विस्तार करायचा आहे, पण जेव्हा तुमच्या विस्ताराचा फटका तुमच्याच मित्रपक्षाला बसतो तेव्हा ती मैत्री कमी आणि राजकारण जास्त ठरतं. अजित पवारांनी मात्र परिस्थितीतूनही आपला मार्ग काढलाय. अजित पवारांचे काही मंत्री जेव्हा वादाच्या भोवऱ्यात सापडले तेव्हा त्यांनी अतिशय हुशारीनं परिस्थिती हाताळली. उदाहरणार्थ धनंजय मुंडे यांच्या विरोधात जनक्षोभ उसळला, पण अजित पवारांनी त्यांच्याकडून राजीनामा घेऊन वाद शांत केला. गंमत म्हणजे हे प्रकरण पेटवण्यात भाजप आमदार सुरेश धस यांचा हात असल्याचं बोललं जातं. नंतर माणिकराव कोकाटे यांच्यावर सभागृहात ऑनलाईन रम्मी गेम खेळण्याचा आरोप झाला, तेव्हाही अजित पवारांनी त्यांच्या खात्यात बदल करून वादावर पडदा टाकला.
त्यांनी डॅमेज कंट्रोल अतिशय काळजीपूर्वक आणि प्रभावीपणे केलं. पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत मात्र परिस्थिती पूर्णपणे उलट आहे. त्यांचे मंत्री एकामागे एक वादाच्या केंद्रस्थानी येत आहेत, पण त्यावर कोणताही ठोस उपाय निघताना दिसत नाही. मंत्री संजय शिरसाट यांचा खोलीत पैशाची बॅग असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा व्हिडिओ कुणी व्हायरल केला यावर चर्चा सुरू झाली. त्यानंतर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावर असलेल्या एका बारचा मुद्दा विधानसभेत गाजला. हे प्रकरण सत्ताधारी पक्षातील मंत्र्यांच्या विरोधातच सभागृहात उचललं जाणं हे आश्चर्यकारक आहे. याआधी शिरसाट यांच्या मुलाचा छत्रपती संभाजीनगरमधील हॉटेलच्या लिलावात सहभाग असलेल्यामुळे वाद झाला होता. या घटना अगदी घडवून आणल्यासारख्या घडत आहेत अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात आहे. यामुळे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांची कोंडी करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा संशय वाढलाय. भाजपचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पदभार स्वीकारल्यानंतर भाजपमध्ये इतर पक्षातील नेत्यांचा प्रवेश सुरू केला. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता हे महत्त्वाचं आहे, पण भाजप हे प्रवेश आपल्या मित्रपक्षांच्या मतदारसंघातच का घडवतोय हा प्रश्न महत्त्वाचा आहे. भाजपला मित्रपक्ष वाढावेत असं कधीच वाटत नाही. इतिहास बघा, शेतकरी संघटना, अकाली दल, शिवसेना सगळ्यांसोबत एकच पॅटर्न. त्यांच्या मतदारसंघात विरोधी पक्षातील ताकदवान नेते आणून आपले पाय रोवायचे. आता शिंदे गटाच्या बाबतीत हेच सुरू आहे. त्यांच्या आमदारांच्या गोटात भाजपने थेट नवीन खेळाडू उतरवायला सुरुवात केली. जालना काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. गेल्या विधानसभा निवडणुकीत ते शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या विरोधात लढले. परांडा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे नेते राहुल मोटे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. हे तेच मोटे आहेत जे गेल्या विधानसभा निवडणुकीत शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांच्या विरोधात होते. पाथरीमध्ये काँग्रेसचे माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. वरपुडकर यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजेश विटकर यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. तुम्ही पाहू शकता, भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्याच मतदारसंघात विरोधी नेत्यांना आपल्या पक्षात घेऊन त्यांना बळ दिलं जात आहे. यामुळे शिंदे यांच्या आमदारांना आपल्याच मतदारसंघात भविष्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. या सगळ्या राजकीय गोंधळात एकनाथ शिंदे यांनी आपलं लक्ष मुंबई महापालिकेवर केंद्रित केल्याचं दिसतं. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील अनेक नगरसेवकांना आपल्यासोबत घेतलंय. मागील निवडणुकीत निवडून आलेल्या अनेक नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यानंतरही त्यांनी नगरसेवकांना आपल्याकडे आणण्याचा धडाका सुरूच ठेवला. आतापर्यंत त्यांनी सुमारे एकशे चोवीस माजी नगरसेवकांना आपल्या पक्षात आणून घेतलंय. ही गोष्ट वाखणण्याजोगी असली तरी यात काही मोठे प्रश्न निर्माण होत आहेत. शिंदे यांनी अनेक माजी नगरसेवकांना पक्षात आणलंय, पण प्रश्न असा आहे, त्यांनी त्यांचे कार्यकर्तेही त्यांच्यासोबत आले आहेत का?
जर केवळ नेते पक्षात आले आणि कार्यकर्ते मूळ पक्षात राहिले तर महापालिका निवडणुकीत याचा विशेष फायदा होणार नाही. शिंदे यांनी मुंबई आणि ठाणे येथील अनेक माजी नगरसेवक आपल्या पक्षात घेतल्यामुळे विरोधी पक्षातील नव्या नेतृत्वाला संधी मिळणार आहे. त्यामुळे प्रस्थापित नेत्यांविरोधात असलेला रोष एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला भोगावा लागण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे एका बाजूला मुंबई महापालिका जिंकण्यासाठी धडपडत असताना दुसरीकडे महायुतीतील त्यांचेच मित्रपक्ष त्यांच्या आमदारांना अडचणीत आणत आहेत. या परिस्थितीत त्यांना आपला पक्ष कमकुवत होत नाही ना याकडेही लक्ष द्यावं लागणार आहे. नाहीतर मुंबईतील यशाच्या मागं त्यांना राज्यात मोठा संघर्ष करावा लागू शकतो. भाजप सध्या दोन फ्रंटवर खेळतोय. मुंबई महापालिका जिंकणं, कारण ही भारतातील सर्वात श्रीमंत आणि मोठी महापालिका आहे. मित्रपक्षांना छोटं करणं, जेणेकरून दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्रात एक हाती सत्ता मिळवता येईल. शिंदेंना एकीकडे विरोधक उद्धव ठाकरे आहेत, काँग्रेस आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी आहे, तर दुसरीकडे मित्रपक्षांचे राजकीय डाव आहेत. याच त्यांच्या गोट्यातील मंत्र्यांवर सतत वाद, मतदारसंघात नवे खेळाडू आणि महापालिका निवडणुकीत घरगुती नाराजी, हा सगळा कॉम्बो त्यांना हाताळावा लागेल. महायुती म्हणजे तीन चाकी रिक्षा आहे, ती पुढे जाते, पण जर एक चाक थोडं जास्त फिरू लागलं तर बाकीचा बॅलन्स बिघडला जाऊ शकतो. आज महायुतीत हेच चाललंय. शिंदेंनी जर हा बॅलन्स नीट सांभाळला नाही तर दोन हजार चोवीस नंतरची खुर्ची त्यांच्या हातून सरकन निघून जाईल, एवढं मात्र नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेंची कोंडी जाणीवपूर्वक केली जाते की हा राजकारणाचा नैसर्गिक भाग आहे? तुम्हा सगळ्यांना काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.